अतिवृष्टीमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची आमदार राजेश टोपे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 वार गुरुवारी सकाळी 11 वाजता जालना जिल्हाधिकारी कार्यालय येथे 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर दरम्यान वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडून जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे व शेतीपिकांचे, फळबागांचे संपूर्णपणे नुकसान झाले आहे. रस्ते व पूल वाहून जाणे, पाझर तलाव फुटल्याने जमिनी खरबडून जाणे, तसेच पीक विमा व फळविमा कंपनीने नुकसान भरपाईबाबत कारवाई करणे, ट्रान्सफॉर्मर, 11 केव्ही लाईन तसेच LAT line, पडलेले पोल दुरुस्त करणे, घरांची व शाळांची पडझड होणे, पशुधन पाण्यात वाहून जाणे व मृत्युमुखी पडणे, अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अस्नामी संकटाने हिरावून घेतला आहे. शेतकऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून आर्थिक विवंचनेत शेतकरी सापडला आहे. अतिवृष्टीग्रस्त भागाचे सरसकट पंचनामे करून जिरायतीसाठी 13,000 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये व फळबागासाठी 36 हजाराची तातडीने मदत करावी, अशी मागणी घनसावंगीचे आमदार राजेश टोपे यांनी जिल्हाधिकारी जालना यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी यांनी जिल्हाधिकारी यांच्यासमवेत चर्चा करून याबाबत निवेदन देण्यात आले.